स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. गणपती मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांची लगबग शिगेला पोहोचली आहे. मूर्तींना अंतिम रंग देण्यापासून ते त्यांना पूर्ण करण्यासाठी मूर्तिकार रात्रंदिवस मेहनत करत आहेत. कमी वेळेत जास्तीत जास्त मूर्ती तयार करून त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे.
नाही, इकडे गणपतीची माती ना दोन प्रकारात येते. एक आपली म्हणजे आमच्या कोकणात एक श- म्हणजे चिकन माती आणि ती खा आपल्या हे असतात म्हणजे नदीतून काढली जाते आणि दुसरी ती काढून सगळेजण गणपती करतात. आणि दुसरी येते ती म्हणजे शाडू, बॉम्बे शाडू म्हणतात, जी सगळीकडे आपल्याला अवेलेबल भेटते अशा गोण्यांमध्ये, ती माती वापरली जाते. त्या मातीत फरक काय असा हे नाही, फक्त काय आहे, आपली जी चिकन माती असते त्याला वर्क जरा जास्त करावं लागतं, कारण त्याचं प्रोसेस वेगळी आहे आणि ह्या पावडरच्या मातीची प्रोसेस वेगळी आहे. बऱ्याचदा पावडरची माती ही सहज तुम्हाला मिळ- मिळ- मिळून जाणार, पण हे आपली चिकन माती ही फक्त उन्हाळ्यातच काढली जाते, पावसाळ्यात तिथे काढणं पण सगळं बंद असतं. आणि त्याला खूप प्रोसेस मोठी आहे, कारण ती काढून घेऊन नंतर इथे आणून त्याच्यावर पूर्णपणे ती म्हणजे आपली जी रेग्युलर माती असते ना, जशी माती असते तिच्यावरती झिजरून पूर्णपणे त्याच्यानंतर त्याचे गोळा गोळा तयार केला जातो. तो गोळा आणून मग काही दिवस ठेवून तो नंतर मग आम्ही युजला आणतो आणि मग साच्यात भरून त्याचे गणपती करतो.
आणि त्या मातीला गणपती बनवायला तुम्हाला किती दिवस लागतात कोकणातल्या?
कोकणातल्या मातीला गणपतीला सुकायला वेळ लागतो, बनवायला म्हणजे काय आहे, एक गणपती आपण जर शाडूचा असेल, हा गणपती आहे शाडूचा, किंवा ह्याच्यापेक्षा मोठे गणपती आहेत माझ्याकडे, ते शाडूचे आहेत ना, ते तुम्ही लगे इझिली म्हणजे होऊ होऊन जातात. पण त्या मातीचा विषय काय, ते जरा सुकायला वेळ लागतो आणि माती जरा यूज करताना जरा ती चिकट असल्यामुळे जरा अवघड होतो. बाकी काय त्याचं काय टेन्शन नाही आहे त्याचा, गणपती होतात स्पीडमध्ये, पण जरा ते सुकायला वेळ लागतो आणि जरा त्याच्यात दगड बिगड.
शाडूच्या मातीच्या गणपतीच्या जास्त मागणी असते की इतर कुठचे प्लॅस्टर ऑफ पॅरिस वगैरे?
जास्त करून मा- माझ्याकडे बघायला गेलं तर तुम्हाला शाडूच्याच मातीचे गणपती दिसते. शाडू किंवा आपले चिकन माती असते ना, त्याचे तुम्हाला गणपती दिसतील. ते पर्यावरण पूरक आहेत असे गणपती आमच्या आमच्याकडे आहेत आणि जास्त करून ते शाडूचेच घेतो मी गणपती, कारण जे माझे कस्टमर आहेत ते सगळे त्यांची तसे हेच असते की शाडूचेच गणपती आम्ही बसवणार घरात, त्याच्यामुळे जास्त प्लॅस्टरचे नाही बसवणार. आणि आपल्या कोकणात तर जास्त करून प्लॅस्टरचे बसवत नाहीत गणपती, त्यामुळे जास्त करून शाडूचेच गणपती मी करतो. दरवर्षी माझ्याकडे तीस पस्तीस या रेंजमध्ये गणपती सगळ्या मूर्ती असतात. त्यानंतर गणपती हा आमचा तीन महिन्याचं फक्त वर्क असतं. त्यानंतर मी आपली रिअलिस्टिक कामं करतो, म्हणजे रिअलिस्टिक आपले पुतळे असतात ना, जे लोक चौकात बसवतात, महाराजांचे पुतळे किंवा आणि आणि कसले तरी स्टॅच्यू, तर आणि बरीचशी कामं असतात फिल्म इंडस्ट्रीची, ती पण मी करतो. त्यानंतर आणि नंतर प- जूनच्या प- जूनच्या स्टार्टिंगला आम्ही हे गणपतीचं काम चालू करतो. आजकाल तरुणांचं सगळेजण म्हणजे तरुण आहेत ते काय म्हणतात की नोकरी केलेली चालते, पण त्यांना महत्व माहित नाही की कला ही कधीच मरत नसते. आपल्याला कला ही कसं आहे, नोकरी तुम्ही आज नोकरी करताय, उद्या नोकरी सोडला तर तुम्ही घरी बसले होता, पण कलेचं असं आहे, आज आज कला केला, आज कला तुमच्याकडे आहे, तुम्ही कुठेही जाऊन किती रुपयाचं काय की बाबा नुसती उदरनिर्वाह सुद्धा करू शकता कले कले घेऊन, कला घेऊन तुम्ही.
असं आहे. त्यामुळे आपल्या आपल्या आता यंग जनरेशन आहे, त्यांनी तरी विचार केला पाहिजे की काहीतरी कला हवी. त्यामुळे तुमचं पुढचं जे आयुष्य आहे ना ते कोणावर अवलंबून राहता कामा नये की नोकरी करून पैसा मिळवतो असं नाही. तुम्ही कला करून पण कला असली तर तुमच्याकडे ते सगळं उपयोग, तुम्ही कसं पण काय पण करून आपलं उदरनिर्वाह करू शकता. मी इन्कम मी तसं बघायला गेलं तर इन्कमच्या दृष्टिकोनाने एक करत नाही, पण मी मला एक आवड आहे. मी लहानपणापासून गणपतीच्या शाळेत जाऊन गणपती करायचो. बारा तरी वयाच्या एक दहा वर्षापासून मी गणपती करायचो जाऊन बारके बारके शाळेत जाऊन शिकायचो दुसऱ्यांच्या. त्याच्यानंतर एक आवड होती की बाबा स्वतः, आणि इच्छा होती मनात की बाबा स्वतःची पण शाळा असावी. तर त्याच्यानंतर मी हळूहळू पहिले पहिले स्टार्टिंगला माझ्याकडे गणपती नव्हते. मी माझी हु- हुंदराची शाळा म्हणून फेमस होती तिकडं. उंदीर बनवायचो मी फक्त, म्हणजे ते वेगवेगळ्या ह्याच्यात रूपात की उंदीर अं, एक आपला झोपलेला उंदीर किंवा नाचताना, लाडू देताना, असे वेगवेगळे मी उंदीर करायचो. त्याच्यानंतर गणपती घ्या- करायला चालू केलं. पहिले एक केला गणपती, त्याच्या दुसऱ्या वर्षी दोन, मग असे वाढत वाढत आता या पाचव्या वर्षी माझ्याकडे पस्तीस गणपती आहेत. असं करून मी गणपती करतो. या दृष्टिकोन काय की मी असं ह्याच्यासाठी अं, पैशासाठी किंवा आपलं काय हे होत असं करत नाही. एक आपली आवड आहे आणि इच्छा आहे की करायचं काहीतरी, म्हणजे नाव नावासाठी नाव पाहिजे तर काहीतरी करायला पाहिजे त्याच्यासाठी. आणि एक आपली कला सादर करण्यासाठी मी या करतो. हे पैशाचं याचं काय नाही आहे माझ्याकडे एवढं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.